नमस्कार, जय गुरुदेव. यवतमाळ जिल्हा म्हणजे हे आजी आदिवासी समाजासाठी प्रसिद्ध आहे, परंतु यवतमाळ जिल्ह्यात आदिवासी समाजाचा विकास या कागदावरच आहे, परंतु आदिवासी समाजाचा जो विकास त्यांना पोळावर झिरो पर्सेंट आहे. त्यांना रोड नाही, नाल्या नाही, विजेचे खंबे नाही व पारधी समाजाचे लहान लहान लेकरं हे रस्त्यावर भीक मागत आहे, अशी दयनीय अवस्था आहे. आणि आदिवासी समाजाच्या शेतकऱ्यांनी दोन हजार तीनपासून सर सुर्ला गावातील अ, अतिक्रमण करूनही अद्यापही त्यांना हक्काचे पट्टे नाही मिळाले. अनेक आदिवासी समाजाचे अ, शेतकरी हक्काच्या पट्ट्यापासून वंचित आहे, काऊन का त्यांनी अतिक्रमण करूनही सातबारा त्यांच्या नावाने नसल्यामुळे त्यांना सर्व शासनाच्या मूलभूत सुविधापासून वंचित राहावं लागत आहे. आणि तसेच जे दिव्यांगाची आजची परिस्थिती आहे यवतमाळ जिल्ह्याची, जो त्यांना तुटपुंजे सरकारकडून मानधन मिळते हे पुरेसे नाही. आम्ही सरकारला विनंती करत आहोत का ज्या पद्धतीने तुम्ही आमदार खासदाराला लाखो रुपयाची पेन्शन देता, आम्ही काय मागत आहोत तुम्हाला, फक्त दिव्यांगाला निराधाराला महिन्याचे पाच हजार रुपये द्या, दिव्यांगाला बिगर अटी शर्तीने लोन द्या, दिव्यांगाला पक्कं घर द्या व या पारधी समाजाच्या विकासावर तुम्ही फोकस घाला. आणि जे वंचित घटक आहे, जे त्यांना कोणत्या हक्काच्या सुविधापासून वंचित राहावं लागत आहे, दोन हजार सतरापासून गोरगरीब बुद्ध नवबुद्ध घटकांनी दादाराव गायकवाड सबलीकरण योजनेमध्ये अर्ज दाखल केले का त्यांना त्यांचं उदरनिर्वाह हो म्हणून शेती व्हा म्हणून अद्यापही त्यांना दोन हजार सतरापासून शेतीचा पट्टा मिळाला नाही. या योजना फक्त कागदावरच राब राबणार का, हे माझा सरकारले आव्हान आहे. आणि जे आमचे जिल्ह्याचे आमदार आणि पालकमंत्री महोदय हे आजवरी यवतमाळ जिल्ह्याच्या विकासावर विधान भवनवर का नाही बोलत, या माझा मोठा प्रश्न आहे. आमच्या दिव्यांग बांधवाचा प्रश्न आहे, जनतेचा प्रश्न आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विकास म्हणजे कोसो दूर आहे. तसं झरी जामणी झालं, घाटंजी झालं, आर्णी झालं, अशी बिकट परिस्थिती आहे यवतमाळ जिल्ह्याची. एक साध्या रस्त्यासाठी शेतकऱ्याला प्रशासनचे चक्रा मारायला लागत आहे, शेतकऱ्याला साधा पा-, पांधन रस्ता मिळत नाही. हे सरकार काय कामाची आणि आमदार काय कामाचे, हे आमचा मोठा प्रश्न आहे. साठी घोषणा केली होती का सर्वांना सातबारे कोरे करू, एकाही शेत शेतकऱ्याचे सातबारे कोरे केले नाही. हे तीन तालाची तीन सरकार हे काय करणार, या मोठा प्रश्न आहे. यासाठी याआधी आम्ही आझाद मैदान ते विधान भवनावरही मोर्चा काढला होता. आता लगेचच आम्ही त्यावर मीटिंग घेण्यात आली आहे. त्वरित या गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, दिव्यांगाचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही अर्धलग्न आंदोलन करणार, याची मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी नोंद घेण्यात यावी, हे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करत आहोत. त्वरित गोरगरीब यवतमाळ जिल्ह्यातले प्रश्न सोडवा, काऊन का बळीराजाच यवतमाळ जिल्ह्याचा संकटामध्ये आहे. यवतमाळ जिल्हा म्हणजे आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे. कोणी मुख्यमंत्र्यांनी कधी हे केलं का? कशा शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखणार, शेतकऱ्याच्या कुटुंबाला कशा सुविधा भेटणार? परंतु असं कोणीच काही करत नाही, फक्त हे आपले घर भरणं भरण्याचे काम करते. यासाठी सरकारने मी आवाहन करतो, तुम्ही शंभर टक्के यवतमाळ जिल्हा याच्यावर गंभीर्याने लक्ष द्या आणि जे छोट्या छोट्या दिव्यांग आहे, पारधी आहे, गोरगरीब आहे, कष्टकरी आहे, तुम्ही याच्यावर लक्ष द्या. आणि यवतमाळ जिल्ह्यात तुम्ही म्हटलं आहे शंभर दिवसामध्ये नागरिकाच्या समस्या सुटणार, यवतमाळ जिल्ह्यातल्या समस्या सुटत नाही. काहून काय याच्यावर सर्वांचं दुर्लक्ष आहे, हे आमचे आरोप आहे, जनतेचे आरोप आहे. एक एक साधारण गोष्टीसाठी ग गोरगरीब लोक चकरा मारते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढा मोठा अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार सुरू आहे, हे उघडीत आणूनही या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. जसा जिल्हा चिकित्सक आहे, अधिष्ठाता आहे, त्यानंतर नगर परिषद आहे, व उपअधीक्षक भूमिलेख कार्यालय आहे, यांचा चव्हाट्यावर भ्रष्टाचार येऊ नये, सर्व वृत्तपत्रात बातम्या जाऊ नये, कारवाई का नाही करत सरकार? हे माझा मोठा प्रश्न आहे. हे सर्व आम्ही पोती पिसारा घेऊन तुमच्याकडे आपण मांडणार आहोत. आमचा जीव गेला तरी चालणार, आमच्या यवतमाळ जिल्ह्याचा विकास झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जय गुरुदेव.